सुरुवातीलाच बातमी आहे बीडमधून. संतोष देशमुख हत्येप्रकरणी Beed मकोका कोर्टात सध्या जी सुनावणी सुरू होती ती संपली आहे. वाल्मिक कराडनं जगमित्र कार्यालयात खंडणी मागितली असा युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी केलेला आहे. खंडणी प्रकरणाचा घटनाक्रम सरकारी वकील निकम यांनी कोर्टासमोर मांडला. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचं निकम यांनी म्हटलं. सुदर्शन घुले गँगचा लीडर आहे का, वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून खंडणी मागितली का, असे काही सवाल सुद्धा निकम यांनी यावेळी उपस्थित केले. वाल्मिकच्या आवाजाचे नमुने तपासले आहेत, आवाज ओळखण्यात आलाय असंही निकम यांनी नमूद केलंय. 29 नोव्हेंबरला खंडणी प्रकरणात बरंच काही घडलं असं देखील निकम यांनी म्हटलंय. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, काय नेमकं कोर्टात या सगळ्या दरम्यान घडलेलं आहे आणि जी सुनावणी पार पडलेली आहे त्यानंतर कोर्टाकडून काही म्हणणं मांडलं गेलंय का?
नक्कीच रिद्धी, संपूर्ण राज्यभराचं लक्ष संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील या सुनावणीकडे लागलं होतं. आज विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील हजर होते आणि त्यांनी स्वतः या प्रकरणाचा सगळा युक्तिवाद केला. विशेष म्हणजे त्यांनी हा संपूर्ण जो घटनाक्रम आहे अगदी 8 ऑक्टोबर 2024 पासून ते संतोष देशमुख यांची हत्या झाली 9 डिसेंबरला तोपर्यंतचा सगळा घटनाक्रम त्यांनी न्यायालयासमोर मांडला. कशा पद्धतीने ही सगळी खंडणीपासून ते खुनापर्यंत ही सगळी घटना घडली आणि या दरम्यान कोणाकोणाचे फोन कॉल झाले, कोणकोणाशी काय बोललं, काय संवाद झाले, कशा पद्धतीने संतोष देशमुख जर आडवे आले तर त्यांना कायमचा धडा शिकवा असा विष्णू चाटेने निरोप सुदर्शन घुलेला दिला. त्यानंतर सुदर्शन घुलेने कशा पद्धतीने त्या ठिकाणी जाऊन वॉचमनला मारहाण केली, हा सगळा जो घटनाक्रम आहे तो न्यायालयासमोर मांडला आणि या संदर्भातले जे सगळे पुरावे आहेत ते सुद्धा आम्ही सादर केल्याचं सांगितलं.
जी हम्म
परंतु यानंतर जवळपास 1 तास हा सगळा युक्तिवाद चालला. या दरम्यान आरोपीचे जे वकील आहेत विकास खाडे त्यांनी देखील आपलं म्हणणं न्यायालयासमोर मांडलं आणि गेल्या सुनावणीवेळी जे काही कागदपत्र आम्ही मागितली होती ते आम्हाला अद्याप मिळाली नसल्याचं त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं.
हम्म हम्म हम्म
ही बाब न्यायालयाने ग्राह्य धरत आता सरकारी पक्षाचे जे वकील आहेत तसेच आयोग जे आहेत त्यांना याबाबतचे सगळे कागदपत्र आरोपींच्या वकिलांना उपलब्ध करून देण्याच्या सूचना करत आता या प्रकरणाची आगामी सुनावणी जी आहे ती 10 एप्रिलला ठेवली आहे.
जी
प्रीती.
जी निश्चित निश्चित. उदय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. आणि या सगळ्या संदर्भात आणखी एक तपशील हाती येत आहे, ते म्हणजे पुढची सुनावणी या प्रकरणाची 10 एप्रिलला होणार आहे. आता या 10 एप्रिलच्या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतंय, पुन्हा एकदा उज्ज्वल निकम यांच्याकडून काय नेमकं म्हणणं मांडलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. आजची जी सुनावणी होती ती पार पडलेली आहे, संपलेली आहे आणि आता पुढची सुनावणी 10 एप्रिलला होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातली बीडच्या विशेष मकोका कोर्टात होणारी सुनावणी संपली आणि आता पुढची सुनावणी 10 एप्रिलला असेल.